आणि आजच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी शांताराम खरेकर मामा या गाडीचा एक नंबर आला.
ह्या काकांची जोडी होती आज. काका, नाव कसं तुमचं?
हा, सुरेश लक्ष्मण मोहिते.
अच्छा, पहिल्यांदाच पळवली का ह्या वर्षी?
हा, पहिल्यांदा ते वासरू आहे ते आजच आम्ही पळवले.
बरोबर, थोडं लहान पाडा आहे, स्टार्टिंग झाले या वर्षी.
हा, आजच धरलेलं आहे.
गावठी बैल आहेत ना?
हो, गावठी बैल.
हे बघा बैल बघा.
रामू उमने.
अच्छे ड्रायव्हर.
नाव आहे रामू उमने म्हणून सगळं.
फेमस ड्रायव्हर का जाय जाकी.
बादशाह. हा, नांगरणी शर्यतीतले जाकी.
हा.
कोकणातला एक नंबर हो.
अच्छा, तांबेडीमध्ये होतात तुम्ही? अच्छा, काय नंबर वगैरे काढला की?
हो, 2 नंबर बसला.
2 नंबर गावठीमध्ये?
गावठी गावठी.
अच्छा, गावठीमध्ये 2 नंबर काढला.
संग्राम.
अच्छा, बकासूर तुम्ही पळवली का जोडी? जबरदस्त.
पालवणवाले.
तेजस मोहिते.
अच्छा, आता तेजा ड्रायव्हर, फेमस नाव चिपळूणमधलं.
आशीर्वाद फक्त राहू द्या, अजून मोठं होईल.
नाही नाही, काढा नंबर काढा मस्त. आतापर्यंत कुठे कुठे पळवलात तुम्ही जोड्या?
जोमडी खेडला पळवली.
बैलगाडा की नांगरणी पण?
नाही, बैलगाडा.
फक्त बैलगाडा.
नांगरणी नाही.
अच्छा, बैलजोडीचं. नमस्कार, मी रमेश लोडे पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे ना चिपळूण पिंपळीमध्ये ना, चिपळूण पिंपळीमध्ये आज आहे बैलगाडा शर्यत. आज बैलगाडा शर्यतला आम्ही चाललेलो आहे. आपल्यासोबत आहे अक्षय इकडे आणि दिनू. आम्ही इथून तिघं चाललो आहे. अजून कोण येतो आहे? अजून एक जण आपला ॲड होणार आहे. 2 बाईक आहेत, 2 बाईकवरून डबल डबल शीट आम्ही चाललेलो आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बैलगाडा शर्यत पाहायला मिळेल. मागे आम्ही सावर्ड्यामध्ये आलो होतो, नांगरणी स्पर्धा होती आपले तांबेडीमध्ये, संगमेश्वर तांबेडीमध्ये. तर त्या टायमिंगला आम्ही तिकडे पण व्हिडिओ बनवली होती. पण आज आपल्याला बैलगाडा शर्यत पाहायला मिळणार आहे कोकणामधली. तर चला मैदानामध्ये जाऊया आणि बैलगाडा शर्यतचा आनंद लुटूया.
मुंड्यामध्ये आलेला आहे आणि ह्या काकांची जोडी होती आज. काका, नाव कसं तुमचं?
हा, सुरेश लक्ष्मण मोहिते.
अच्छा, पहिल्यांदाच पळवली का ह्यावर्षी?
हा, पहिल्यांदा ते वासरू आहे ते आजच आम्ही पळवलेलं आहे.
बरोबर, थोडं लहान पाडा आहे, स्टार्टिंग झाले यावर्षी.
हा हा, आजच धरलेलं आहे.
गावठी बैल आहेत ना?
हो, गावठी बैल.
हे बघा बैल बघा. तरी एकत्र किती जोड्या पळतात?
एकत्र हे चार चार जोड्या पळतात, चार.
अच्छा, आपण मैदानात जाऊन तर बघूच, पण हे काका जाऊन आले, जोडी नेली होती त्यांनी.
हा हो.
बैल बघा, गावठी बैल आहेत. आणि इकडे आहे, हा पहिल्यांदाच पळाला ना?
हा, पहिल्यांदा आजच पळाले.
तो आधी पळाला आहे.
हा, तो पळालेला आहे.
तुम्ही नांगरणी स्पर्धेला घेऊन जाता?
नाही नाही, बघू आपण ह्या वेळेस आम्ही घेऊन जायचा आमचा विचार आहे.
नाही ना? हा, तांबेडीमध्ये झाले ना यावर्षी?
हा, तामिळनाडू.
हा, बैल बघा.
हे आमच्या घरचे आहेत दोन्ही. हा सुलतान, हा सुलतान, दोन्ही घरचे आहेत.
अच्छा, घरच्या गाईचे बैल आहेत. बरं, आणि त्याचं नाव काय?
तो महबूब.
महबूब. आणि हा सुलतान.
हा, हा सुलतान
बैल बघा, आत्ता तयार होणार हा बैल.
एकदम लहान आहे, 3 वर्षाचं वासरू आहे.
मेन कसं होतं माहिती आहे काय, जेव्हा पळतात ना तेव्हा पब्लिक बघून जास्त हे होतात, घाबरतात बैल.
हे घाबरत नाही, हे घाबरत नाही, नाही नाही, अगदी सरळ येणार.
घाबरत नाही ना? <laughs> बघा बैल बघा. आणि मग खूप जण आहेत ना ह्या शर्यतीसाठी बैल पाळतात. आणि बैल पाळणं म्हणजे खायची गोष्ट नाही आहे. त्याला सगळं त्याचा म्हणजे त्याला जे काही लागणार ते सगळं खात्राप वगैरे सगळं पुरवावं लागतं. आज यांनी पहिल्यांदाच पळवली, ठीक आहे, अपयश आलं. पुढच्या टायमिंगला कोणती स्पर्धा नक्की मारतील ते. आणि तो एक बैल तर तयार होतोय आता. चला, थोडं थांबलेलं आम्ही ते मुंड्यामध्ये, चला जाऊया, थोडं लेट झालं आहे. बघा त्या साईडला ग्राउंड आहे आणि बघा इकडे बैल टाकलेला आहे पाण्यामध्ये. ही अशी नदी आहे, इथून बघा, आंघोळ करतोय बैल. बैलाला थोडं आंघोळ करायला आणलाय त्या धुवायला. आणि ह्या सगळ्या अशा गाड्या लागलेल्या आहेत लाईनीत. आणि जेव्हा आम्ही मागे आलो होतो ना आपली ही नांगरणी स्पर्धा बघायला, त्या टायमिंगला भरपूर गाड्या लागलेल्या होत्या. हे बघा सगळं ट्रॅफिक लागला इथून. आतमध्ये जाऊया ग्राउंडवरती. आणि हे बघा ही अशी गाडी आहे, बैलगाडा शर्यतमधली ही गाडी आहे. इथले घाटी बैल आहेत.
अरे.
बैलगाड्यातल्या बैल जोडी बघा. पळाली जोडी अजून? आता टाइम आहे ना, आता पळेल.
16ला आता आला ना, 15 पळून आला ना, 16ला पहिल्या गटाला 3 नंबरचा.
अच्छा, हां हां, अच्छा. नाव कसं तुमचं?
हरेकर.
अच्छा,
हरेकरमध्ये राकूस आणि सोन्या.
सोन्या आणि अच्छा, बैल बघा काय भारी आहे.
राकूस.
रेडी आहेत आता पळायला. अच्छा, ड्रायव्हर तुम्ही आहात ना?
लात मारायला.
नाव कसं तुमचं?
तेजस मोहिते, डोकरवली.
अच्छा, आता तेजा ड्रायव्हर, फेमस नाव चिपळूणमधलं.
त्याच्या ड्रायव्हर.
बस, तुमचा आशीर्वाद फक्त राहू द्या, अजून मोठं होईल.
<laughs> नाही नाही, काढा नंबर काढा मस्तपैकी. आणि आता तयार आहे ना?
हे हरेकरांची जोडी ना?
हरेकर मामा आपले तुरळचे.
तुरळवाले.
अच्छा, तुरळची जोडी आहे, जबरदस्त.
आपल्या गावातली आहे.
सावर्डे.
हा राकूस ना?
हा राखूस, हा सोन्या.
तो राकूस.
हा राखूस हा.
तो राकूस आणि हा सोन्या. बैल बघा कसले आहेत. घाटी बैल आहेत ना? घाटी बैल, घाटी आहेत दोन्ही पण. इकडे आहेत ना गावठी आणि घाटी बैल पळतात कोकणामध्ये. गावठी बैल पण तेवढेच अव्वल लेवलचे असतात पळणारे. बघूया अजून जोड्या. बैल बघा कसले आहेत, बाबा खतरनाक बैल आहेत.
बाल्टीत घे का, बाल्टीत घे. आलो पाणी सगळं.
हे बघा लाईनीत सगळे बैल बांधलेले आहेत या साईडनी पण. जोडीला बैल कोणता आहे? पप्प्या आणि सोन्या. हा पप्प्या आणि हा इकडे आहे सोन्या. जोडी पळाली नाही ना अजून? अजून नाही ना पळाले? अच्छा, बैल बघा कसला आहे. आणि इकडे सोन्या. कोकणात अशा ह्या अव्वल दर्जाच्या नांगरणी स्पर्धा असू दे किंवा बैलगाडी स्पर्धा असू दे, मोठ्या दर्जाच्या स्पर्धा होतात इकडे. हे बघा मागे बैल पाहताय. अच्छा, इथे एक जोडी आहे तयार. नाव कसं आहे बैलांचं?
हा शंभू, छोटा शंभू, हा मोठा शंभू.
हा, तुमचं नाव कसं?
रामू उमने, ओंकार उमने नाव आहे, पण रामू उमने म्हणून सगळं ओळख.
अच्छे ड्रायव्हर, हा फेमस ड्रायव्हर.
नांगरणी शर्यतीतला बादशाह.
काय आहे जॅकी?
हा, नांगरणी शर्यतीतला जाकी.
<laughs> हा, अच्छा अच्छा, तांबेडीमध्ये होतात तुम्ही?
कोकणातला एक नंबर जाकी.
हो.
हो.
अच्छा, काय नंबर वगैरे काढला की?
हो, 2 नंबर बसला गावठी.
2 नंबर गावठीमध्ये.
गावठी, गावठी बकासूर आणि संग्राम होता.
अच्छा, गावठीमध्ये 2 नंबर काढला. अच्छा, बकासूर तुम्ही पळवली का जोडी?
हा,
जबरदस्त.
पालवणवाली जोडी.
बकासूर आणि संग्राम.
हे बघा, जोडी रेडी आहे आता. आता लगेच निघणार की?
आता हो, निघणार लगेच.
आपला
अच्छा, इथे नाव कसं तुमचं?
आमचं कुणाल किसन महाडिक या पलकर तिकडे.
अच्छा अच्छा, आतापर्यंत कुठे कुठे पळवलात तुम्ही जोड्या?
आतापर्यंत कोंबडी परवा खेडला पळवली होती.
बैलगाडा की नांगरणी पण?
नाही नाही, बैलगाडा, ओनली बैलगाडी, नांगरणी नाही.
फक्त बैलगाडा. अच्छा, बैलजोडीचं नाव कसं?
पप्पी आणि सोन्या.
अच्छा, इकडे बैलजोडी रेडी आहे. आणि ड्रायव्हर कोण आहे आजचा?
ड्रायव्हर अर्जुन मामा कासार शिंदे.
अच्छा, हे बघा, ही जोडी आहे, पळायला रेडी आहे. कुठे गाव कुठे तुमचं?
गाव आमचं डोकरवली, सावर्डा, पालवण डोकरवली.
डोकरवली, सावर्डा. अच्छा, बैलगाड्या कशा पळतायत ना त्या बघूया तिकडे जाऊन. आणि भरपूर गर्दी आहे इकडे, असं वाटतं जत्रा भरले. बैलगाडा शर्यतला ना ही अशीच गर्दी असते. हे बघा बैल बघा, हा बघा ट्रॅक बघताय तुम्ही, याच्यातून बैलगाडा शर्यत ही होते. हे बघा, ही बैलजोडी चालले या ट्रॅकमधून आणि सगळे पब्लिक त्याच्या मागून मागून. आपण पण जाऊया ह्या बैलजोडीच्या मागून.
कोण कुणाला कमी आणि अण्णा ड्रायव्हरचं वीर वीर आणि वीर वाद वर्चस्व. हे 5 स्टार पगार लढत कोण कुणाला कमी आहे. जिगरबाज बैलाने तयार बसलेले दोन जिगरबाज ड्रायव्हर, या ड्रायव्हरांच्या लढत चालू आहे. आणि यामध्ये अर्जुन ड्रायव्हर आसार शर्माकरांनी वीर विवाद. कैलास शेडेकर यांच्याकडून आता पंचांचा कस पणाला लागणार आहे. ड्रायव्हरचा जसा गाडी हाणताना लागतो तसा पंचांचा कस पणाला लागलाय. कोण कुठनं पाहिलं व्यवस्थित व्हिडिओ बघावं. लढत चालू, कोण कुणाला कमी नाही. शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरनं टाप टाकला. नाही कधी कुणाला कमी समजायचं नाही. लढत अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. चला सीमीवाले गाडी घ्या, सीमीवाले.
कोण कुणाला कमी आहे? छोटा पॅकेट बडा धमाका. लढत लढत झाली, शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरने टाकला. मध्ये सहा गाड्या, सहा गाड्यामध्ये सुरत चालू झाले. जिगरबाज बैला आणि त्यावर बसणारा मर्दानी जातो. कुणाला कमी नाही. संग्राम या ठिकाणी पाहायला मिळतो. कोण कुणाला कमी नाही. जिगरबाज अतिशय सुंदर पळतंय. एक गाडी सुपरफास्ट बाहेर गेली, चार गाड्या पुढं. जिगरबाज बैला आणि त्यावर बसणारा मर्दानी जातो. आणि शेवटच्या क्षणाला एकला विश्वजित चौरे, दोनला रमेश नाना माने, तीनला प्रेम समीर तुकाराम कदम तुकाई चिंचगरी, चारला शांताराम हरेकर मामा आणि पाचला मंदार पालकर. या मैदानातला पाच गाड्यांचा रणसंग्राम. थोड्याच वेळात कोण कुणाला कमी नसते लक्षात घ्या. आणि या पलीकडे अर्जुन आहे. बघा, सर्वांच्या सर्वानुमते या ठिकाणी निकाल या ठिकाणी आणून द्या.
थोड्याच या ठिकाणी थोड्याच वेळात या ठिकाणी दोन्ही फायनलचा निकाल जाहीर केला जाणार आहे. आणि दोन फायनल फेरे टोटल 39 पळाले, त्यामध्ये गावठी गटाचा फायनलचा फेरा या ठिकाणी पंचांनी एकमत करून माझ्याजवळ आणून दिला. त्या फायनलचा या ठिकाणी निकाल मी घोषित करतोय. गावठी फायनल तास क्रमांक आजच्या मैदानाचे 4 नंबरचे मानकरी तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी रामाकृष्ण किंजालकर या गाडीचा चौथा क्रमांक आला. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी संकेत रघुनाथ जाधव या गाडीचा तिसरा क्रमांक आला. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी अक्षय डोंगरे या गाडीचा द्वितीय क्रमांक आला. सुंदर असं भरा धमाका गाडी पळाली. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी अजित शिंदे संकेत जाधव महाकाली कुंभारली या गाडीचा प्रथम क्रमांक आला. विजेत्या चारी गाडी मालकांचं, चालकांचं, संयोजकांच्या वतीनं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन आहे. त्याचबरोबर घाटी मैदानाचा या ठिकाणी फायनलचा निकाल मी पंचांनी एकत्रित येऊन माझ्याजवळ आणून दिला, तो मी या ठिकाणी घोषित करतो. आणि आजच्या या घाटी फायनलचा राऊंड या ठिकाणी संपन्न झाला. त्या मैदानाचा 5 नंबरचा मानकरी तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी मंदार पालकर या गाडीचा 5वा नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली सोन्या आणि पकडायची गाडी फायनलचा 5 नंबरसाठी पात्र केली अर्जुन मामा कासार शिंदेकर. आजच्या मैदानाचा 4 नंबरचे मानकरी तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी RAMESH नाना राणे या गाडीचा द्वितीय क्रमांक चतुर्थ क्रमांकाला. सुंदर अशी गाडी आणली अण्णा ड्रायव्हरनी. आजच्या मैदानाचे 3 नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी विश्वजित टिवरे या गाडीचा 3 नंबर आला. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानासाठी 3 नंबरचे मानकरी केले अजित ड्रायव्हरनी. आजच्या मैदानाचे 2 नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी प्रेम कदम समीर तुकाराम कदम सुकाई चिंचगरी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली मण्या ड्रायव्हर चिंचगरीकरांचा आदत किंग रायबा आणि त्याच्याबरोबर नाचा. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानासाठी 2 नंबरची मानकरी ठरवली kokan Hind Kesari Sahil driver चिंचगरीकरांनी. आणि आजच्या मैदानाचा 1 नंबरचा मानकरी तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी शांताराम खरेकर मामा या गाडीचा 1 नंबर आला. विजेत्या पाचही गाडी मालकांचं, चालकांचं, संयोजकांच्या वतीनं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन आहे.
चला, स्पर्धा संपली आणि आम्ही आता निघालेलो आहे. आता बक्षीस वाटप होतंय मागे. एवढी धूळ होती ना, जबरदस्त मजा आली जरा. चला, निघायला काळोख झाला. हा व्हिडिओ तेच एंड करतो. सो व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय बाय, टाटा.